अजितदादा वाचले, आता दादा परत येणार. आता या सगळ्या बातम्या खोट्या ठरल्या, कारण की विमान अपघाताविषयी एक असा सत्य उघडकीस आलंय की जे पाहून संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसलाय. आता अशा अफवा कधीच पसरणार नाहीत. या बातम्या, खोट्या बातम्या आता कधी समोर येणार नाहीत, कारण की विमान अपघाताची एक अशी व्हिडिओ क्लिप समोर आली आहे की ज्यातून या अपघाताचं रहस्य पहिल्यांदाच जगासमोर आलं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं की आपले दादा परत येतील. लोक त्यांच्या निधनाच्या बातमीमुळे अगदी शॉकमध्ये होते. काही लोकांना अन्न गोड लागत नव्हतं, इतकं दुःख झालं होतं. पण हा एक व्हिडिओ समोर आल्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावर आता प्रचंड संताप पाहायला मिळत आहे. लोकांच्या मनातील दुःखाची जागा आता संतापाने घेतलीय, कारण सीआयडीच्या तपासामध्ये एक असा नवीन व्हिडिओ समोर आला, एक असा नवीन पुरावा सापडला, ज्यामुळे या अपघाताचा मास्टर माइंड समोर आल्याचा दावा केला जातोय. एक असं मोठं नाव समोर आलं आहे की ज्याचा विचारच कोणी केला नव्हता, कुणी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की असा एक व्यक्ती जो दादांच्या इतक्या जवळ होता, तो व्यक्ती असं काही करू शकतो. जेव्हा हा नवीन पुरावा समोर आला, जेव्हा हे नाव समोर आलं, तेव्हा कार्यकर्त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबलं आणि त्यांच्या डोळ्यात अक्षरशः बदल्याची भावना निर्माण झाली असं बोललं जाऊ लागलं आहे. कालपर्यंत टीव्हीवर, सोशल मीडियावर वेगळ्याच बातम्या फिरत होत्या. दादा परत आले, दादा फाईल घेऊन आले, दादा उद्या परवा पुन्हा असे येणार, अशा पद्धतीच्या बातम्या होत्या. खरं तर या बातम्या पसरवल्या जात होत्या, कारण की लोकांना भ्रमित करायचं होतं आणि ज्यामधून सत्य जे आहे त्याकडे दुर्लक्ष होणार होतं. पण ते सत्य अखेर पहिल्यांदाच जगासमोर आलंय, ते एका व्हिडिओच्या माध्यमातून. सीआयडीने एक अशी धक्कादायक चौकशी केली, ज्या चौकशीचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले होते. खरं तर मुख्यमंत्र्यांचा खूप मोठा वाटा हे सत्य बाहेर काढण्यामध्ये आहे, ज्यामुळे आता राज्याचे गृहमंत्री तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून कौतुक आता लोक करू लागले आहेत, कारण की सत्य बाहेरच येत नव्हतं आणि सत्य बाहेर आणण्यासाठी त्यांनीच आदेश दिले. खरं तर लोकांना 28 जानेवारीला काय झाले हे सगळ्यांना माहीत आहे. अगदी लहान मुलाला जरी विचारलं तरी तो वेळसहित सांगतो की 8 वाजून 45 मिनिटांनी अपघात हा बारामतीमध्ये झाला होता. आणि अजून डिटेल कोणाला जर विचारलं तर ते सांगतात की विमानाला धुक्यामुळे धावपट्टी दिसली नाही, असं कारण समोर येतं. पण खरा हा जो विषय होता तो विषय खरा कोणालाच माहिती नव्हता. 28 तारखेला दुर्घटना घडली, त्यानंतर अंत्यविधी पार पडली, सुनेत्रा वहिनींनी शपथविधी घेतली आणि आज तर दादांचा जो 10 फुटाचा पुतळा आहे सिलिकॉनचा, तर तो पुतळा देखील तयार झालेला आहे आणि तो पुतळा आता बारामतीमध्ये त्या ठिकाणी बसवला जाणार आहे. दादांची आठवण म्हणून पुढल्या पिढीला ऊर्जा देण्यासाठी, एक प्रकारे प्रेरणा देण्यासाठी हा पुतळा तिथे उभा केला जातोय. पण हे सगळं होत असताना बातम्या येत होत्या, दादा जिवंत, दादा परत येणार. काही लोक तर म्हटले की दादांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या वेळेस दादा समोर उभे राहणार, देवाचा चमत्कार होणार, असं म्हटलं जात होतं. पण हे सगळं खोटं ठरलं जेव्हा या अपघाताचा असा व्हिडिओ समोर आला जो आजपर्यंत कधीच समोर आला नव्हता.
लोक भावनिक होत होते. लोकांना खरं वाटत होतं दादा परत येतील. पण अशा अफवा पसरवण्यामागे एकच उद्देश होता की खरी माहिती समोर येऊ द्यायची नव्हती. आणि ती माहिती समोर न येऊ देण्याचं कारण असं होतं की जो याच्यामध्ये व्यक्ती आहे, जे मोठं नाव समोर आलं आहे, कदाचित त्याच्या हस्तकांना हे सगळे पुरावे दाबून ठेवायचे होते. पण अखेर ती दाबून टाकलेली माहिती अखेर समोर आली. कारण 28 जानेवारीला काय झाले हे सगळ्यांना माहीत आहे, पण त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 27 जानेवारीला मुंबईत काय घडलं आहे ते कुणालाच माहिती नव्हतं. मुंबईमध्ये असा कट शिजला, असं कटकारस्थान झालेलं आहे हे कुणालाच माहिती नव्हतं. पण अखेर सगळी जी माहिती आहे तर ती समोर आली आहे. खरं तर या अभूतपूर्व तपासामध्ये पहिल्यांदाच या अपघाताविषयी दोन महत्त्वाच्या आणि गुपित गोष्टी समोर आल्या, ज्या दाबल्या होत्या. पहिली गोष्ट म्हणजे 27 जानेवारीला 24 तासात नक्की काय काय घडलं, कशा पद्धतीने प्लॅन झाला, कोणता तो मास्टर माइंड आहे ज्याचं नाव आता घेतलं जात आहे, कशा पद्धतीने खेळ रचला हे स्पष्ट झालं. म्हणजे 27 तारखेचा सगळा गेम प्लॅन तर समोर आलाच, तो पुढे तुम्ही ऐकल्यानंतर तुमचा तुमच्या कानावर आणि पाहिलेल्या डोळ्यांवर भरवसा बसणार नाही. कारण की 28ला सगळे झाले एवढेच आपल्याला माहिती होतं, पण 27ला काय झाले याची कल्पना कुणाला होती? 27चा मिनिटाचा अपडेट तर आलेलाच आहे, ज्याच्यात कसा गेम प्लॅन झाला हे तुम्हाला समजलंच. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा हा अपघात झाला त्यावेळेस एक व्यक्ती तिथे गेला होता आणि त्याने एक व्हिडिओ काढला अपघात झाल्यानंतर. आणि तो व्हिडिओ असा होता की तो त्याने घटनास्थळी जाऊन काढला आणि तो व्हिडिओ एका न्यूज चॅनलच्या हाती लागला. तो व्हिडिओ ते नष्ट करणारच होते, म्हणून इतक्यात एका व्यक्तीने तो व्हिडिओ टीव्ही चॅनलवर लावून टाकला आणि संपूर्ण महाराष्ट्राला या अपघाताचं सत्य समजलं. आता अशा बातम्या कधीच दिसणार नाहीत की दादा जिवंत आहेत, दादा सुरक्षित आहेत, दादा बचावले आहेत, दादा पुन्हा येणार आहेत. कारण की दोन अशा धक्कादायक गोष्टी उघड झाल्या आहेत की ज्याने या अपघाताचं सगळं सत्य उघड केलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे 27 तारखेचा सगळ्या मिनिटा मिनिटाचा अपडेट आलेला आहे आणि दुसरी गोष्ट, एक व्हिडिओ जो आतापर्यंत उघड झालाच नव्हता, तो नष्ट करण्याचा प्रयत्न झाला, तो दाबण्याचा प्रयत्न झाला, पण एका टीव्ही चॅनलने तो दाखवून सगळं सत्यच उघड पाडलं आहे. खरं तर 27 तारखेचा सगळा गेम आणि एक नवा व्हिडिओ या दोन गुपित गोष्टी समोर आल्या आहेत आणि ज्यामुळे एक अशी घडामोडी घडली की ज्यामुळे लोकांना आता एक आशेचा किरण दिसलाय. लोक आता म्हणत आहेत की दादांना खऱ्या अर्थाने आता न्याय मिळतोय. मुख्यमंत्र्यांचे प्रचंड कौतुक होत आहे. कालपर्यंत ज्या अफवा पसरल्या होत्या त्यांना आता पूर्णविराम मिळणार आहे. आता कोणती अफवा पसरणार नाही, कोणत्या चुकीच्या बातम्या दिसणार नाहीत, कारण की दाबून टाकलेल्या बातम्या आता बाहेर आल्या. ज्या दाबण्यासाठी अफवा पसरवल्या होत्या त्या अफवा सगळ्या खोट्या ठरल्या, त्यांचा उद्देश खोटा ठरला आणि आता खरी माहिती समोर आली. मग एक कटू सत्य आहे जे स्पष्ट झाले, जे म्हणजे दादा आपल्याला सोडून गेले आहेत. पण त्यांच्या जाण्यामागे कोणाचा हात होता? या अपघाताचा सूत्रधार कोण होता? कोण होता तो व्यक्ती ज्याने सुपारी दिली असं बोललं जाऊ लागलं आहे. 27 तारखेचा प्लॅन नेमकं काय होता? त्या व्हिडिओमध्ये असं काय वेगळं दिसलं की ज्यामुळे तो व्हिडिओ नष्ट केला जाण्याची शक्यता होती?
एक व्यक्ती जो अपघात झाल्या झाल्या तिथे गेला होता, त्याने त्याच्या मोबाईल कॅमेरामध्ये तो व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ आज का समोर आला? एक असं कोणतं मोठं नाव समोर आलं की जे ऐकताच संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या मुसक्या आवळल्या जातील, त्याला कठोर शिक्षा होणार, हे सगळं आता समोर आलेलं आहे. पहा, दादांच्या निधनाला 15 ते 20 दिवसाचा कालावधी जवळपास होत आलाय. एवढ्या दिवसात जे झालं नव्हतं ते अगदी काही तासातच झालंय आणि हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या तत्परतेमुळे झालंय, मुख्यमंत्र्यांच्या अगदी जबरदस्त निर्णयामुळे झालेलं आहे. कारण त्यांनी दिलेला आदेश अत्यंत कडक होता आणि त्यांच्या आदेशाचं पालन करणं हे तपास पथाचं काम होतं आणि अखेर त्यांच्या आदेशानुसार तपास झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला या वस्तुस्थितीचा उलगडा झाला, जो उलगडा आजपर्यंत झाला नव्हता. जो 15-20 दिवसात झाला नव्हता तो एका आदेशानुसार झाला. अखेर या प्रकरणाचा मास्टरमाइंड समोर आल्याचं बोलले जाते. मग हा अपघाताचा कट कशा पद्धतीने रचला गेला असेल? मग खरंच तो एक अपघात होता की थंड डोक्याने खेळलेली चाल होती? सगळ्या सविस्तर गोष्टी उघड झाल्या, कारण की 27 तारखेचा सगळा कच्चा चिठ्ठा समोर आलाय आणि एक नवा व्हिडिओ जो याआधी कधीच समोर आला नव्हता तो व्हिडिओ समोर आलेला आहे. पहा, सुरुवातीला सांगितलं गेलं की विमान हे तांत्रिक दोषामुळे किंवा वैमानिकांच्या चुकांमुळे हा अपघात झाला असावा, असं सांगून लोकांचे समाधान करण्याचा प्रयत्न झाला. पण लोकांचं त्या ठिकाणी समाधान झालं नाही. जेव्हा टीव्हीवर दादांच्या निधनाची बातमी झळकली होती तेव्हा नागरिकांना धक्का बसला होता. ते म्हणत होते असं शक्यच नाही आणि खरंच तिथून शंकांना फुटलं. 29 तारखेला दादांचे जे आहे अंत्यसंस्कार झाले, त्यांचे अस्थिविसर्जन झाले, पण तेव्हापासून आजपर्यंत दादा जिवंत आहेत, दादा परत येणार, आज येणार, उद्या येणार अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जात होत्या. कारण की ह्या सगळ्या असत्य गोष्टी सांगत होते, कारण की मूळ माहिती ही लपून ठेवायची होती. खरंच अपघात नियोजित होता? दादांच्या मृत्यूला खरंच कोणी जबाबदार होतं का? पण दाखवलं वेगळं जात होतं. दाखवलं जात होतं दादा परत येणार, दादा जिवंत आहेत, अशा प्रकारच्या बातम्यांनी लोकांना प्रभावित केलं जात होतं. चुकीची माहिती सांगून मूळ माहितीकडून दुर्लक्ष केलं जात होतं. पण हे सगळं होत असताना जेव्हा नवीन पुरावे समोर आले, 27चा सगळा विषय समोर आला आणि एक व्हिडिओ समोर आला, त्यावेळेस संशयाची सुई अशा एका नावाकडे गेली की जो व्यक्ती अतिशय मोठा होता. संशयाची सुई ही सगळी समोर येत होती, सगळ्या गोष्टी येत होत्या. पण अखेर मुख्यमंत्र्यांनी तो कठोर निर्णय घेतला, सीआयडीला पाचारण केलं, तेव्हा या यंत्रणेने तपास केला. असा अविश्वसनीय तपास केला की ज्या तपासामधून अशा गोष्टी बाहेर आल्या ज्याने संपूर्ण महाराष्ट्र थक्क झाला. कालपर्यंतच्या सगळ्या चर्चा आता संपल्या आहेत, कारण की दोन गोष्टी समोर आल्या आहेत. पहिलं म्हणजे 27 तारखेच्या रात्री काय घडलं, 27 तारखेला सकाळपासून मुंबईमध्ये काय घडलं होतं आणि त्यानंतर व्हिडिओ, जो अपघाताचा नवा व्हिडिओ समोर आला, त्या व्हिडिओमध्ये काय दिसलं, सगळ्या गोष्टी आता समोर आल्या आहेत. पहा, सगळ्यात महत्वाची गोष्ट घडली काय की वैमानिकाला धावपट्टीचा अंदाज आला नाही, हे जे स्पष्टीकरण या अपघाताला दिलं होतं ते आता संशयास्पद वाटू लागलंय. जेव्हा 28ला झालेला विमान अपघात, त्याची जी मुळं आहेत त्याची मुळं ही 27 तारखेलाच आहेत असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा सगळं रहस्य उलगडू लागलं.
पहिली जी गुपित गोष्ट समोर आली ती म्हणजे 27 तारखेच्या रात्रीचा सगळा कच्चा चिठ्ठा समोर आला. खरं तर तपास सुरू झाला होता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार. सीआयडी मध्ये जबरदस्त तपास सुरू झाला. पहिल्यांदा त्यांनी 27 तारखेची डिटेल चेक करायला सुरुवात केली. डिटेल का चेक केली, तर रोहित पवार यांनी देखील वेळोवेळी 27 तारखेच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये दाखवल्या होत्या आणि मग त्यामुळेच सगळा संशय 27 तारखेवर आला. आणि मग 27 तारखेला खरं तर दोन घटना घडल्या होत्या. पहिली घटना, दादा मुंबईमध्ये त्यांच्या निवासस्थानी होते तिथे, आणि दुसरी गोष्ट, विमान ज्यावेळेस आलं होतं तर ते विमान ज्यावेळेस विमानतळावर थांबलं होतं त्या आदल्या रात्री, तर त्या विमानाच्या बाबतीत देखील काही गोष्टी संशयास्पद आढळून आल्या. या दोन गोष्टी कशा पद्धतीने घडल्या, अपघाताचा याच्याशी संबंध काय, हे आपण जाणून घेतोच आहोत. पण दुसरी महत्वाची गोष्ट की एक असा व्हिडिओ समोर आलाय की जो व्हिडिओ त्या अपघाताच्या दिवशीचा होता. सगळे अपघाताच्या दिवशीचे व्हिडिओ समोर येत होते, पण एक व्यक्ती स्वतः मोबाईल घेऊन तिथे गेला होता आणि त्याने असा व्हिडिओ काढला जो व्हिडिओ न्यूज चॅनलच्या हाती लागला. न्यूज चॅनलच्या हाती लागल्यानंतर आधी तो व्हिडिओ डिलीट होणार होता, पण लगेच तो व्हिडिओ समोर आल्याने सगळे चित्र स्पष्ट झालेलं आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 28 तारखेला नेमकं काय काय घडलं होतं, पण 27 जानेवारीच्या रात्री नक्की काय गुपित ठिकाणी मीटिंग झाल्या हे कोणालाच ठाऊक नव्हते. खरं तर तीन महत्वाच्या गोष्टी 27 जानेवारीला घडल्या, ज्याचा आधार घेत सीआयडीने मुख्य आरोपीचे नाव समोर आणले आहे. 27 जानेवारीची ती संध्याकाळ. मुंबईतील देवगिरी बंगल्यावर नेहमीप्रमाणे कार्यकर्त्यांची वर्दळ कमी होऊ लागली होती. दादा त्या दिवशी एरवीपेक्षा अधिक गंभीर आणि शांत दिसत होते. त्यांच्यासोबत असणाऱ्या एका विश्वासू सहकाऱ्याच्या सांगण्यानुसार दादांनी त्या दिवशी आपले सर्व प्रशासकीय कार्य वेळेत आटोपले होते. त्यांनी आपल्या वाहन चालकाला बोलावून स्पष्ट आदेश दिले होते, उद्या पहाटे 5 वाजता आपल्याला मोटारीने साताऱ्यासाठी निघायचे आहे, गाडीची पूर्ण तपासणी करून ठेवा. दादांना रस्ते प्रवासाची ओढ अधिक होती. गाडीने प्रवास करताना दिसणारी गावे, स्थानिक नागरिक आणि तिथली प्रत्यक्ष परिस्थिती जाणून घेणे हा त्यांच्या कार्यपद्धतीचा मुख्य हिस्सा होता. चालकाने सर्व वाहनांची तपासणी केली, इंधन भरले आणि प्रवासाची सर्व तयारी पूर्ण केली होती. सर्व काही नियोजनानुसार सुरू होते. पण म्हणतात ना, माणूस विचार करतो एक आणि विधीच्या मनात काहीतरी वेगळेच शिजत असते. रात्री 10च्या सुमारास दादा विश्रांतीसाठी आपल्या खोलीत जात असताना त्यांच्या खासगी भ्रमणध्वनीची रिंग वाजली आणि येथूनच या संपूर्ण प्रकरणाचे पहिले गूढ वळण सुरू झाले. तो फोन कोणाचा होता हे आजही एक मोठे रहस्य आहे. पण तिथल्या एका सुरक्षा रक्षकाने पाहिले की तो फोन घेतल्यानंतर दादांच्या चेहऱ्यावरील हावभाव पूर्णपणे पालटले. जो नेता काही वेळापूर्वी अत्यंत संयमी होता तो अचानक व्याकुळ झाला. तो संवाद सुमारे 15 मिनिटे चालला. दादांचा आवाज कधी उंचावत होता तर कधी ते गंभीरपणे समोरील व्यक्तीचे म्हणणे ऐकून घेत होते. एवढी तातडी कशासाठी? मी परतल्यावर आपण त्यावर चर्चा करू ना, असे शब्द दादांच्या तोंडून त्या रक्षकाने ऐकले होते. परंतु समोरील व्यक्तीने कदाचित असा काही राजकीय दबाव निर्माण केला की दादांना आपला निर्णय बदलावा लागला. फोन ठेवताच दादांनी मंत्रालयातील एका उच्चपदस्थ सचिवांना संपर्क केला. चर्चेचा विषय होता एक विशिष्ट फाईल. आता प्रश्न हा आहे की निवडणुकीच्या धामाधुमीत अशी कोणती महत्वाची संचिका होती जिच्यामुळे एका उपमुख्यमंत्र्याला रात्रीच्या वेळी इतके अस्वस्थ व्हावे लागले? मध्यरात्रीचा तो भयाण प्रहर.
मंत्रालयाचा अवाढव्य परिसर एरवी शांततेच्या चादरीत ओढलेला असतो, पण त्या रात्री सातव्या मजल्यावरील त्या दालनातून बाहेर पडणारे प्रकाशाचे कवडसे काहीतरी विखारी शिजत असल्याचे संकेत देत होते. तपासाच्या दप्तरातील हा तो सर्वात काळपट दुवा आहे. सीसीटीव्हीच्या त्या धूसर चित्रणात एक सावली कैद झाली होती. चेहरा पूर्णपणे झाकलेली ती आकृती रेकॉर्ड रूमच्या कपाटांमध्ये एखाद्या सावजासारखे काहीतरी शोधत होती. तिकडे देवगिरीच्या भिंती दादांच्या वाढत्या अस्वस्थतेच्या साक्षीदार होत्या. निरोप धडकला होता, ती निर्णायक फाईल मंत्रालयाच्या चक्रव्यूहात कुठेतरी हरवली आहे. पहाटेच्या धुक्यात रस्ते प्रवासाने निघण्याचं नियोजन होतं, पण त्या फाईलचा अडथळा जाणीवपूर्वक उभा केला गेला होता. स्वाक्षरीसाठी अडकलेली ती फाईल अखेर बाहेर आली तेव्हा पहाटेचे 4 वाजले होते. मोटारीने जाण्याचा तो सुरक्षित मुहूर्त पद्धतशीरपणे हुकवण्यात आला. ही केवळ एक फाईल नव्हती, तर त्या भीषण षडयंत्रातील पहिली चाल होती, ज्याने दादांना वेळेच्या अशा पेचात पकडले की आकाशाच्या मार्गाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. जेव्हा जमिनीवरचे मार्ग रोखले गेले, तेव्हा नियतीने विमानाचा फासा टाकला. इथपर्यंत सगळं नॉर्मल सुरू होतं. आता विमान बुकिंग झालं होतं. बुकिंग किती वाजता झालं, कशा पद्धतीने बुकिंग झालं, हे रोहित पवार यांनी यांच्या पत्रकार परिषदेमध्ये लोकांना दाखवलं होतं. पण जेव्हा विमानाचं बुकिंग झालं त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री 27ला ते विमान विमानतळाहून थांबलं होतं, पण विमानतळावर जो खेळ झाला तो तो समोर आलेला आहे. इकडे दादा आपल्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाची तयारी करत होते, फाईलची वाट पाहत होते, सही करत होते. त्यावेळेस विमानतळावर काही संशयास्पद गोष्ट होत होत्या. विमानतळावर विमानाच्या सोबत अशा काही गोष्टी घडल्या, त्या आज पहिल्यांदा उघड झाल्या आहेत. ज्या खासगी विमानातून हा प्रवास होणार होता, त्या विमानाभोवती आदल्या रात्री काही अनोळखी चेहरे घिरट्या घालत होते. रोहित पवारांनी ज्या तांत्रिक छिद्रांकडे बोट दाखवले आहे, ते प्रश्न आता काळजाला घर पाडत आहेत. त्या रात्री विमानाजवळ शेवटचा दिसलेला तो चेहरा होता रमेश. या रमेशच्या अंधारी पार्श्वभूमीचा शोध घेतला असता समजले की त्याच्या बँक खात्यात आदल्या दिवशी एका परकीय शक्तीकडून मोठी रसद पोचली होती. विमानाचे ट्रान्सपॉन्डर आणि इंधन यंत्रणेत केलेला तो कौशल्याचा बिघाड इतका अचूक होता की अनुभवी वैमानिकालाही मरणाचा सुगावा लागणे अशक्य होते. आता या कथेच्या केंद्रस्थानी येतो तो वजनदार नेता, ज्याच्यावर संशयाचे दाट धुके साचले आहे. प्रमोद हिंदूरावांनी थेट त्या विशाल व्यक्तिमत्वाच्या संशयास्पद हालचालींकडे लक्ष वेधले आहे. दिल्लीच्या सत्तेशी घनिष्ठ नाळ असणाऱ्या त्या नेत्याने त्या रात्री दादांना तब्बल 3 वेळा संपर्क केला होता. त्यांचा सततचा आग्रह, फाईलवर स्वाक्षरी केल्याशिवाय मुंबई सोडू नका, हा केवळ कर्तव्यदक्षता होती की दादांना पहाटेपर्यंत मुंबईत खिळवून ठेवण्याची एक गुप्त रणनीती? ज्या राजकीय विलिनीकरणाला दादांचा पोलादी विरोध होता, त्यांच्या जाण्यानंतर त्याच गोष्टी महामार्गासारख्या मोकळ्या झाल्या. राजकीय गणितात जर नफा मोजायचा झाला, तर या अपघाताचा सर्वाधिक फायदा कोणाला झाला हे उघड गुपित आहे. 28 जानेवारीची ती दुर्दैवी सकाळ. रात्रीच्या त्या मानसिक संघर्षाचा थकवा दादांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता.
विमानात सुमित कपूर सारखे अनुभवी सारथी होते. पहिले 15 मिनिटे सर्व काही अलबेल होते, पण अचानक नियंत्रण कक्षाशी नाळ तुटली. विमान हवेत असतानाच स्टॉल झाले. इंजिनाचे श्वास कोंडले गेले. मदतीची हाक देण्यासाठी ट्रान्सपॉन्डर आधीच निकामी केल्याचा संशय आहे. त्या शेवटच्या एका मिनिटात नक्की काय घडले? कोणताही तांत्रिक स्फोट की इंधन यंत्रणेची जाणीवपूर्वक केलेली नाकेबंदी? सीआयडीच्या हाती असलेला ब्लॅक बॉक्स आता प्रयोगशाळेत आहे, पण त्यातील डेटा छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला आहे. आज यंत्रणा त्या रमेश नावाच्या तंत्रज्ञाचा शोध घेत आहेत, जो त्या दिवसापासून वाऱ्यासारखा गायब झाला आहे. त्याचे शेवटचे लोकेशन दक्षिण मुंबईत आढळले आणि त्यानंतर त्याचे अस्तित्वच पुसले गेले. त्याला देशाबाहेर धाडले गेले की त्याचा आवाज कायमचा शांत करण्यात आला? रोहित पवारांनी विचारलेले प्रश्न आजही सत्तेच्या दालनात घुमत आहेत. ती विमान कंपनी कोणाची होती? रमेशची नियुक्ती कोणाच्या आदेशावरून झाली होती? या प्रश्नांची उत्तरे आजही धुक्यात हरवलेली आहेत. तपास यंत्रणा सध्या कायदेशीर मर्यादांमुळे कोणावरही थेट वार करत नाहीत. तरीही हे केवळ तांत्रिक अपयश नसून एका मोठ्या राजकीय हत्याकांडाचा भाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर मित्रांनो, 27 जानेवारीची ती रात्र आणि 28 तारखेची ती भीषण सकाळ, या दरम्यान जे काही घडलं ते पाहिल्यावर आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मंत्रालयातील ती फाईल, मध्यरात्री आलेला तो अनाकलनीय तो फोन कॉल आणि विमानजवळ दिसलेला तो संशयास्पद चेहरा रमेश, हे सर्व फक्त योगायोग आहेत की एका मोठ्या कटाचे धागेदोरे? सीआयडीच्या या नव्या खुलाशानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. पण एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की या सर्व गोष्टी सध्या तपासातील शक्यतांवर आधारित आहे. आम्ही कोणत्याही निष्कर्षावर शिक्कामोर्तब करत नाही, कारण सत्य अजूनही पडद्याआड असू शकतं. मात्र ज्या पद्धतीने पुराव्यांची छेडछाड झाली आणि मुख्य साक्षीदार गायब झाले, त्यावरून संशयाची सुई एका मोठ्या नावाकडे वळते हे नाकारता येणार नाही. आता खरी वेळ आहे तुमचं मत मांडण्याची. तुम्हाला काय वाटतं, ज्या मास्टर माइंडचं नाव घेतलं जातंय तो खरंच इतका जवळचा व्यक्ती असू शकतो का, की ही केवळ दादांना राजकीय वाटेतून बाजूला करण्याची एक खेळ होती? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्समुळेच या विषयावर दबाव निर्माण होईल आणि खरं सत्य बाहेर येण्यास मदत होईल. महाराष्ट्राच्या राजकारणातील या सर्वात मोठ्या रहस्याच्या पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.